मिरजेत बेकायदेशीर गॅस रिफिलिंग जोमात, पुरवठा अधिकारी कोमात. बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करताना आग लागल्याची घटना, गॅस रिफिलिंग अड्डा जळून खाक. मिरज शहरामध्ये एक बेकायदेशीर गॅस रिपेअरिंगचे अड्डे जोमात सुरू आहेत. तहसीलदार, पुरवठा विभाग यात गांधारीच्या भूमिकेत असल्याचे दिसून येत आहे. गॅस रिफिलिंग करताना स्फोट होऊन नागरिकांचे जीव मात्र धोक्यात आलेला आहे. मिरजेतील पश्चिम बाजूच्या दत्तन कॉलनी सुभाषनगर येथे बेकायदेशीर होत असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर गॅस सिलेंडर लिकेज होऊन स्फोट झाल्याची घटना घडलेली आहे. या स्फोटानंतर गॅस रिफिलिंग अड्ड्यात आग लागल्याने धावपळ उडाली होती. एका गाडीत गॅस भरत असताना लिकेज होऊन आग लागली अशी माहिती मिळाली आहे. तात्काळ अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली असल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. एक मोकळी आणि 5 भरलेल्या गॅस सिलेंडरचा टाक्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. तर घटनास्थळी मिरज शहर पोलीस दाखल होऊन तपास करीत आहेत. यावेळी अग्निशमन दलाचे वाहन चालक शशिकांत चव्हाण, संभाजी सलगर, फायरमन सागर भातमारे, रोहित निकम हे उपस्थित होते.
सुभाष कदम यांनी फोनवरून अशी वर्दी दिली की पश्चिम दत्त कॉलनी सुभाषनगर येथे सिलेंडर लिकेज होऊन पेटल्याची वर्दी मिळताच आम्ही घटनास्थळी दाखल झालो असता तिथे एक सिलेंडर गाडीमध्ये भरत असताना लिकेज होऊन पेटलेला, एक मोकळा सिलेंडर, 5 भरलेले सिलेंडर आणि 2 पंप असे आढळून आले घटनास्थळी. गॅस पंप आढळून आले.
नेमका काय प्रकार घडला?
स्थळी पोचलो असता तिथे आग लागलेली होती. गॅस लिकेज होऊन आग लागलेली होती. त्वरित आम्ही पाणी मारून पूर्ण आग विझवली आणि 5 भरलेले सिलेंडर आणि एक मोकळा सिलेंडर आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि 2 पंप, गॅस भरण्याचे पंप, एक काटा आम्ही घेतलेला आहे ताब्यात.
Bureau report, SBN Marathi, Miraj.